महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुरुडच्या कोर्लई समुद्रकिनारी आढळून आलेल्या संशयित बोटीचा उलगडा झाला असून ती बोट नसल्याचे स्पष्ट झालंय. ती संशयास्पद वस्तू म्हणजे मासेमारीसाठी वापरण्यात येणारा बोया असल्याचं समोर आलंय. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांसह सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. तटरक्षक दलाच्या शोध मोहिमेत ही बाब स्पष्ट झाली असून रायगड पोलिसांनी याबाबतचा खुलासा केलाय. मच्छीमार आपली जाळी बुडू नयेत यासाठी हे तरंगते बोया वापरतात. संशयास्पद वस्तू म्हणजेच तोच फ्लोटिंग बोया असून पाकिस्तानी मच्छीमारांचा बोया भारतीय समुद्र हद्दीत वाहून आलाय. अशाच प्रकारचा पाकिस्तानी तरंगता बोया जानेवारी महिन्यात गुजरातच्या ओखा किनारी आढळून आला होता. रविवारी रात्री संशयित पाकिस्तानी बोट कोर्लईजवळच्या समुद्रात आली असल्याचा संदेश तटरक्षक दलानं दिला होता. त्यानंतर सुरक्षा यंत्रणांची धावपळ उडाली होती. आता मात्र ती बोट नसून बोया असल्याचं निष्पन्न झाल्याने सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडलाय.
रविवारी 6 जूनला रात्री सुमारे 9 वाजता आम्हाला कोस्टगार्ड कंट्रोल ऑफिस दिल्ली वरून एक माहिती प्राप्त झालेली होती. एक पाकिस्तान रजिस्ट्रेशनची वेसल कोरलाई चे जवळ सापडलेली आहे आणि आपल्याला आता पुढे याचा शोध घ्यायचा आहे. ही माहिती प्राप्त होतानाच लगेच आपली पोलीस यंत्रणा ऍक्टिव्हेट झालेली होती. BDDS पथक, QRT team तिथे रवाना करण्यात आलेले होते. लोकल पोलीस स्टेशन आणि स्ट्रायकिंग फोर्स नी सागरी सुरक्षा दल जे आहे नागरिकांचे, त्यांच्या साहाय्याने पूर्ण कोस्टची पेट्रोलिंग करण्याची सुरुवात केली. अशी संशय वाटत होता की काही बोटी असू शकत आणि काही बोटींवरती लोक पण असू शकत. मग त्यानंतर काल पूर्ण दिवशी हे चेक करण्यात आला आणि त्याच्यात असा निष्पन्न झालेला आहे ती काही बोटी नाही, पण एक फिशिंग बोई आहे. बरेच वेळा काय असतात की मोठी शिप्स ज्यावेळी हाय सीजमध्ये फिशिंग करायला जातात, तर ते आपले फिशिंग नेट टाकताना चार पाच बोई त्याच्यावरती लावतात. बोय लावण्याचं कारण आहे की मोठी फिश आली, मोठी शिप आली तर ते काही ऍक्सिडेंट होणार नाही आणि दुसरं मोठी शिप त्यांचे नेट्सला काही हानी पोचवणार नाही. हे जे आपल्याला बोय काल आयडेंटिफाय झालेला होता, तो एक पाकिस्तानी शिपचा भाग होता, जे की डिसेंबर 2024 मध्ये विभक्त झालेला आहे शिपमधून आणि आता तो आपले वॉटर्समध्ये आलेला आहे. बरेच टेक्निकल एव्हिडन्स आणि जे ह्युमन इंट आहे त्याच्या माध्यमातून असं निष्पन्न झालेलं आहे ते काय बोटी नाहीये आणि एक AIS बोई फिशिंगचा मेकॅनिझम होता. तर जसं माहिती प्राप्त झाली, लगेच कोस्टगार्ड आणि आपली जे टेरिटोरियल कोस्टल पोलीस आहे ते ऍक्टिव्हेट झालेले होते. कोस्टल चेक पॉईंट सर्व ऍक्टिव्हेट करण्यात आलेले होते. कोस्टगार्डने या मोहीम दरम्यान त्यांचे डोनियर आणि हेलिकॉप्टरची सहाय्याने पूर्ण एरियाची रेकी केलेली आहे आणि काही मिळून आला नाहीये असं त्यांनी निष्पन्न केलेलं आहे. सोबतच याच्यात इंडियन नेव्हीनेही सर्च ऑपरेशन राबवलेला होता आणि त्यांनाही काही मिळून आला नाही. सोबत याच्यात आम्ही ड्रोनची सहाय्याने पण पूर्ण जे एरिया आहे त्याची रेकी आणि एरिया डॉमिनेशन केलेला होता, त्याच्यातही आपल्याला काही मिळून आला नाहीये आणि हे फिशिंग बोई आहे याचं निष्पन्न झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.